गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम यांनी स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांच्या विकासात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असे स्पष्ट केले की, त्यांनी वासवी सेलिब्रेशन हॉलमध्ये आयोजित केलेल्या करिअर मार्गदर्शन महाशिबिरात अध्यक्षीय भाषणात म्हटले की, केवळ 10वी, 12वी किंवा पदवी घेऊन उत्तीर्ण होणे म्हणजे शिक्षण नाही, तर स्पर्धा परीक्षेत यश संपादन करणे हे खरे शिक्षण आहे. त्यांनी यश मिळवण्यासाठी जिद्द आणि मेहनतीचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात विविध मान्यवरांनीही स्पर्धा परीक्षा संदर्भात आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभहस्ते गौरवण्यात आले. तसेच उपस्थितीत सर्वांना भारतीय संविधानाचे पुस्तक भेट म्हणून देण्यात आले. यावेळी शिक्षण क्षेत्रातील अनेक प्रमुख व्यक्ती आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अतुल परशुरामकर यांनी केले, तर सूत्रसंचालन रुपेश कराळे यांनी केले. यशस्वीतेसाठी धर्मराव बाबा आत्राम मित्रपरिवार आणि नारायण ISS academy Nagpur यांची महत्त्वाची भूमिका निभावली. अहेरी प्रतिनिधी.